नमस्कार मित्रांनो, Knowledge Firstवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पायाभूत चाचणी इयत्ता चौथीची इंग्रजी म्हणजे तृतीय भाषेची प्रश्नपत्रिका उत्तरासह पाहणार आहोत. ही एक नमुना प्रश्नपत्रिका व उत्तरपत्रिका आहे. तर हा पेपर असतो 40 मार्कांचा. यामध्ये 10 मार्क्स असतात प्रॅक्टिकल आणि ओरलसाठी आणि रिटन मार्क्स असतात 30. असे एकूण मिळून 40 मार्कांचा पेपर आहे. तर पाहूया ओरलमध्ये कोणते प्रश्न असतात. ओरलमध्ये identify the shown object from the surroundings and answer the given questions हा 6 मार्कासाठी प्रश्न आहे आणि त्यामध्ये by showing a pen to the student, the teacher should ask following questions. Sir pen दाखवणार, शिक्षक पेन दाखवणार विद्यार्थ्यांना आणि त्याच्यावर आधारित प्रश्न विचारणार आहेत 6 आणि 6 मार्कासाठी हा प्रश्न आहे. प्रश्न दुसरा, sing any poem or song that you like the most. चौथीच्या पुस्तकातील किंवा इतर कोणतीही पोएम, इंग्लिश पोएम तुम्हाला म्हणून दाखवायचे आहे. 4 मार्कांसाठी हा प्रश्न आहे. यानंतर रिटन सेक्शन आलेला आहे. यामध्ये do as directed, trace the letter with a pencil. जीला ट्रेस करायचा आहे. तर बाजूच्या 1 आणि 2 याप्रमाणे आपण लिहून मधल्या जो जाडसर जी काढलेला आहे त्याच्यावर गिरवायचे आहे. त्यानंतर के आहे, त्यांनी स्ट्रोक्स दाखवलेले आहेत. पहिल्यांदा कोणती रेषा, नंतर 2 नंबरला कोणती रेषा, 3 नंबरला कोणती रेषा दाखवले, त्याप्रमाणे आपल्याला त्याच्यावर गिरवायचं आहे. B, spot the given letter in the words, join the same letters. जे हे अक्षर दिलेलं आहे आणि पुढे शब्द दिले आहेत त्या शब्दामधील जे अक्षराला जॉईन करायचं आहे. त्यानंतर क्यू दिलेला आहे आणि क्यू पासून जे वर्ड दिलेले आहेत त्यामधील क्यू अक्षराला जॉईन करायचे आहे. त्यानंतर प्रश्न चौथा, do as directed, join the same words with a line. Cat हा शब्द कॅट हा शब्दाला जोडायचा आहे. पॉट हा शब्द पॉटला जोडायचा आहे. त्यानंतर join the words with the pictures. यामध्ये ॲपलला ॲपलची जोडी लावायची आहे. त्यानंतर ॲक्सला ॲक्सची जोडी. त्यानंतर प्रश्न पाचवा, कंप्लीट the following. प्रश्न 5 मार्कांसाठी आहे. Complete the following sentences with correct punctuation marks. Take the help of following box to pick up the correct punctuation mark. तर वरच्या बॉक्समध्ये पंक्च्युएशन मार्क्स दिलेले आहे, एक्सक्लेमेशन, त्यानंतर फुल स्टॉप आणि क्वेश्चन मार्क. तर आपल्याला 3 वाक्य दिलेले आहेत, त्याच्या पुढे कोणते चिन्ह लावायचे हे आपल्याला ओळखायचे आहे. Can I help you प्रश्न विचारला आहे म्हणून प्रश्नचिन्ह, हुर्रा, तर ह्यामध्ये एक्सक्लेमेशन मार्क टाकायचे आणि thank you इथे फुल स्टॉप. प्रश्न B, read the following words carefully, find the words that needed capital letters and circle them. यामध्ये कोणत्या शब्दासाठी फर्स्ट लेटर हे कॅपिटल असलं पाहिजे हे आपल्याला विचारलेलं आहे.
मग त्यामध्ये प्रिया हे एका मुलीचे नाव आहे. मुलाचे किंवा मुलीचे किंवा विशिष्ट एखाद्या शहराचे नाव, देशाचे नाव असेल तर फर्स्ट लेटर आपल्याला कॅपिटल लिहावे लागते. त्यामुळे प्रिया मधला पी ला सर्कल केलेलं आहे. यानंतर प्रश्न सहावा, Observe carefully and guess who am I. Observe the following emojis carefully and write the correct expressions given in the box. यामध्ये हसणारा चेहरा आहे हॅपी, त्यानंतर थकलेला चेहरा आहे टायर्ड आणि तिसरा आहे सॅड चेहरा. त्यानंतर B, read the following riddles carefully and guess who am I from the given bracket. I look like a horse, I have black and white stripes, who am I? तर त्याचं उत्तर आहे zebra. I fly but I am not a bird, I have a tail but I am not an animal, there is tea in my name, who am I? उत्तर आहे काईट. वरतीच कंसामध्ये दिलेले आहे, ब्रॅकेटमध्ये चार ऑप्शन दिले, त्यातले आपल्याला ऑप्शन निवडायचा आहे. प्रश्न सातवा, Look at the given pictures carefully and complete the sentences given below it. Big आणि small. The elephant is big हे पुस्तकातीलच आलेले आहे. The elephant is big but the mouse is small. त्यानंतर tea is hot but ice cream is cold. प्रश्न तिसरा ऑप्शन आहे Gaurav is young but his grandfather is old. प्रश्न आठवा, Label the body parts in the picture of the camel with the help of words given in the bracket. यामध्ये कॅमलचे बॉडी पार्ट्स दाखवलेले आहेत. वरती आपल्याला ब्रॅकेटमध्ये दाखवलेले आहेत, सगळे नावं दिलेले आहेत, फक्त आपल्याला योग्य ठिकाणी योग्य लिहायचे आहे. हेड, नेक, चेस्ट, हम्प, त्यानंतर टेल, हाइंड लेग्स. तर अशा प्रकारची पायाभूत चाचणी इयत्ता 4थी इंग्रजी विषयाची प्रश्नपत्रिका असते. या प्रकारच्या प्रश्नपत्रिकेचा तुम्ही आता व्हिडिओ पाहिला, ह्यावरून तुम्ही जर अभ्यास केला तर अतिशय पेपर सोपा जाऊ शकतो आणि सोपा पेपर आहे एकदमच चौथीच्या मानाने. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.